नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये आता जानकी मात्र सौमित्र, अवंतिका आणि सारंग यांना मात्र आपली 12 वर्षापूर्वीची जी काही गोष्ट घडलेली आहे तर ती कहाणी सांगायला सुरुवात करते आणि म्हणते की ऐका तर. तेव्हा आता ही जानकी आश्रमामध्ये असते आणि आश्रमामध्ये अगदी छान आनंदाने ती राहत असते. आता ज्या आश्रमात ती मुलं आहे मधुभाऊंच्या, तर त्यांची छान आता ती काळजी घेत असते. त्यांना काय हवं काय नको हे सर्व काही अगदी सायलीसोबत राहून ती छान करत असते. आता मात्र जानकी खुश होत आता बाहेरून येते आणि आता मुलंही अभ्यास करत असतात. जानकी त्यांना विचारते की काय अभ्यास व्यवस्थित सुरू आहे ना? तेव्हा लगेच आता मुलं सगळीजण एका आवाजात हो असं म्हणतात. जानकी लगेच आता किचनमध्ये येते आणि स्वयंपाकाची तयारी करायला घेते. आता छान असे कुकरच्या शिट्ट्या होत असतात तर जानकीला तो एक खूप आनंद वाटतो. जानकी अगदी आनंदाने खुश होत आता ती कुकरची शिट्टी आहे तर ती दाबते आणि त्यानंतर मात्र आता ती स्वयंपाकाची तयारी करायला घेते. आता टॅमॅटो ती कापत असते आणि तेवढ्यात सायली ही कपडे वाळवत आता तेथे येते. जानकीकडे बघते तर आता जानकी म्हणते की सायली काय? तर आता सायली विचारते की जानकी अगं हे सर्व काय आहे? जानकी म्हणते की अगं काय म्हणजे, अगं तुला दिसत नाही का ही मसूरची डाळ आहे, हा कुकर आहे. तेव्हा आता सायली म्हणते की हो हो दिसतो मला, कुकर सुद्धा दिसतो आणि डाळ सुद्धा दिसते आणि तुझा आगाऊपणा सुद्धा दिसतो. तेव्हा मात्र आता जानकीच्या केसांची एक बट आहे तर ती गालावर आलेली असते. सायली तिला म्हणते की अगं जानकी हे बघ, सतत तुझ्या गालावर ही केसांची बट का आलेली असते, तिला कानामागे टाक बरं. त्यावर आता जानकी म्हणते आणि परत म्हणते की आई ती माझी जी बट आहे तर ती यासाठी पुढे असते की जेणेकरून माझ्या मैत्रिणीचा ओरडा मला मिळावा म्हणून. आता ती मस्त हसते. तर आता सायली म्हणते की हे बघ जास्त मस्का मारू नको, जा तू बाहेर जाऊन बस, मी सगळं काही व्यवस्थित पटापट करते. म्हणून सायली आपली ओढणी आहे तर ती जोरात बांधते आणि कामाच्या तयारीला लागते. तोच लगेच जानकी तिला थांबवते. जानकी म्हणते की तू तेथेच थांब, एकही पाऊल पुढे टाकायचं नाही, कारण आजचा सगळा स्वयंपाक मी करणार आहे. तर हे बघ माझ्या मुलांना मात्र माझ्या हातचा आमटी भात आवडतो, मसूरच्या डाळीची आमटी, म्हणून मी आज माझ्या हाताने बनवणार आहे. तर आणि हे बघ भात तर झालेला आहे, फक्त डाळ होणं बाकीचं आहे. आज मात्र आमटी भात आहे ना तर तुम्ही स्वतः करणार आहे आणि माझ्या हाताने आता ह्या सगळ्या मुलांना मी प्रेमाने भरवणार आहे. तर कारण तेव्हा आता सायली खूप नाराज असते. सायली म्हणते की कारण आता तुझा हा आश्रमातील शेवटचा दिवस आहे म्हणून आज मात्र तू आम्हाला सगळ्यांना सोडून जाणार आहे आणि तुझ्या ह्या साऊला सुद्धा तू सोडून जाणार आहे. तर आता जानकीचा चेहरा सुद्धा पडतो. तेव्हा आता जानकी म्हणते की साऊ अगं, तर सायली आता रुसून बसते आणि म्हणते की जा, नको बोलू तू माझ्याशी आता. म्हणून साऊचे डोळे आता भरून येतात. तर जानकी म्हणते की हे बघ साऊ, डोळ्यामध्ये पाणी आणायचं नाही आणि तू जर रडली तर बरं जाऊन दे, ठीक आहे, मुळशीत गेल्यानंतर मी माझ्यासाठी दुसरी साऊ शोधेल म्हणून. तेव्हा सायली थोडीशी चिडते आणि म्हणते की जानू हे बघ तुला ना मी. तर जानकी हसते आणि साऊला खुश होत म्हणते की अगं मी तुझी मस्कर केलीस, अगं तुझ्यासारखी साऊ मला जगाच्या पाठीवर कुठे कुठे नाही सापडणार. तर तेव्हा साऊचे डोळे आणखीनच भरून येतात आणि साऊ म्हणते की हे बघ अगं मस्करी करण्यासाठी कोण असणार बरं माझ्यासोबत, दंगा करण्यासाठी कोण असणार बरं. अगं हे बघ मनात जर असं वाटलं तर सांगायला आणि न सांगता सगळं काही समजून घेणारं कोण असेल बरं. तुझी साऊ आता एकटी पडणार आहे जानू. आणि हे बघ जानू, तू मुळशीला गेल्यानंतर मला तर विसरणार नाही ना. त्यावर आता लगेच जानकी म्हणते की बास अगं हे बघ, पुन्हा जर तू असं काही बोललीस तर मी तुला 2 फटके आणखीन जास्त देईल. अगं हे बघ असं कसं मी तुला विसरेल बरं सायली, अगं लहानपणापासून आपण एकत्र वाढलो, लहानच्या मोठ्या आपण ह्या अनाथ आश्रमातच झालो ग. हे बघ माझ्या डोक्यावर ना कुणाचा हात होता आणि ना कुणाची तुला साथ होती. आपण दोघींचा हात एकमेकांनी इतका घट्ट पकडलेला आहे तो न कधी सोडण्यासाठी. त्यामुळे मी तुला प्रॉमिस करते की तुझा हा घट्ट पकडलेला मैत्रीचा हात आहे तर तो कधीही मी नाही सोडणार. तेव्हा मात्र आता सायली म्हणते की हो बर, म्हणजे मी सुद्धा तो धरलेला हात आहे तो कधीही नाही सोडून देणार आणि मी तुला कधीही विसरणार नाही, मी तुला भेटायला मुळशीला येणार आहे तर. आणि त्यानंतर मात्र आता इकडे जो काही त्यांचा 12 वर्षाचा भूतकाळ असतो तर इकडे रणदिवेंच्या घरामध्ये सुद्धा आता सुमित्रा मात्र मस्त देवारती वगैरे पूजा करत असते. आता मात्र नानाही अगदी तरुण असतात. आता सगळेजण छान असं देवाला नमस्कार करत असतात. सुमित्राची पूजा सुरू असते. आता पूजा झाल्यानंतर आता ती सर्वांना आरती देते आणि गुलाबला आवाज देते की गुलाब, अरे देवपूजा करताना मात्र आता सगळेजण येथे हजर असायला हवेत. तेव्हा नाना म्हणतात की हे बघ, चोर अगदी समजून संन्याशाला फाशी द्यायची नसते, तुझ्या मुलांना देवाचं काही करायचं नाही, मग एकटा गुलाबराव काय करणार आहे, मी तुला सांगतो की तुझे मुलगा काय करणार आहे ते. आणि तो सौमित्र आहे तर तो आपल्या रूममध्ये अभ्यास करत बसला असेल तर. आणि तेव्हा खरंच आता इकडे सौमित्र आपल्या रूममध्ये अभ्यास करत असतो आणि तो सारंग मात्र अंगणामध्ये बसला असन पाखरांना दाणे टाकत. सारंग मात्र खरंच गच्चीवर मात्र सारंगला अगदी ते गाणं गुणगुणत अगदी म्हणत असतो की या रे या माझ्या हातचे दाणे खा असे गाणं गुणगुणत तो आता पाखरांना दाणे टाकत असतो. आणि तो त्या पक्ष्यांची गप्पा सुद्धा मारतो. चिवताईला म्हणतो की चिवताई अहो या लवकर खाली दाणे खायला. सुमित्राला पुढे म्हणतात की तुझा थोरला चिरंजीव, त्याचं तर अगदी देवालाच माहिती आहे की नक्की तो काय करत असेल ते. आता ऋषिकेश मात्र इकडे गुंडांशी मारामारी करत असतो. आता प्रत्येक गुंडांना तो चांगला वाजवत असतो. तर जानकी म्हणते की आता इकडे सायलीला, अगं उगाच दगदग करू नको म्हणजे काय आणि कशाला बरं. तेव्हा आता सायली म्हणते की अगं कशाला म्हणजे काय, आता तू मुळशीला कशी राहणार आहे आणि तेथे काही अगदी त्रास वगैरे काही नाही ना, मला सगळी चौकशी करून घ्यावी लागेल. आणि तेवढ्या तेथे मधुभाऊ येतात. मधुभाऊ म्हणतात की आता इतकं टेन्शन घेण्याची काही गरज नाही, हे बघ सायली, मी सगळ्या गोष्टींची शहानिशा करून घेतलेली आहे, म्हणूनच मी जानकीला मात्र मुळशीला पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर आणि हे बघ जानकी, मात्र मी प्रधान काकांशी बोललेलो आहोत, तेथे तुला कोणतीही अगदी काळजी घ्यावी लागणार नाही, सगळं काही व्यवस्थित असेल, त्यामुळे जानकी तू त्यांच्याकडे व्यवस्थित राहू शकते, तेथे तुला कसलाही त्रास नाही होणार. तर त्यावर आता जानकी म्हणते की मधु हे बघा, तुम्ही चौकशी केल्यानंतर ती घर आणि फॅमिली ही चांगलीच असणार, मी खात्रीने सांगते. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की असणारच, त्यात काही खात्री नाही. आणि हे बघ सायली, तू जानकीला सोडायला जाशील ना? तेव्हा आता सायली मात्र मान डोलावते. तर आता मधुभाऊ म्हणतात की अगं हे बघ, खरं तर मलाच जायचं होतं, पण त्या अगोदरच तुम्ही दोघींनी मात्र ठरवलेलं असणारच. तेव्हा आता जानकीला हसू येते. जानकी म्हणते की हो नक्कीच, आणि सही पकडे गए. तेव्हा मात्र आता मधुभाऊ जानकीला म्हणतात की जानकी, मुळशीमध्ये जत्रा आहे तर. तेव्हा आता हे ऐकून जानकीला तर खूप असा आनंद होतो. जानकी म्हणते की काय बोलतात मधुभाऊ, जत्रा आहे तेथे मुळशीत? आणि मधुभाऊ तुम्हाला तर माहितीच आहे की मला जत्रेमध्ये फिरायला किती आवडतं ते. आणि सायली आपण जत्रामध्ये जातोय. आणि मधुभाऊंना विचारते की प्रधान काकांच्या घरून आल्यानंतर आम्ही तेथे जत्रेत फिरायला जाऊ का? तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की अरे विचारतात काय, जायला तर हवेच, कारण दोघीही बहिणींनी मात्र छान असा आनंद तिकडे साजरा करा. तर तेव्हा आता जानकी खुश होत म्हणते की ठरलं तर मग. आणि सायली चल तू तुझी बॅग पटकन तयार कर, पटकन बॅग वगैरे आहे तर ते पॅक कर, आता आपल्याला निघायला हवं. आणि हे बघा मी पटकन आमटी भात तर केलेला आहे. आणि मधुभाऊंना मेथीची भाजी घेऊन म्हणते की हे बघा तुमच्यासाठी मेथीची भाजी करू का? तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की हो हो कर. आता जानकी भाजीची तयारी करायला घेते आणि सायली आपली बॅग पॅक करायला जाते. तर मधुभाऊंचे डोळे भरून येतात. आता ते स्वतःच्या मनात म्हणतात की खरंच किती गुणी मुलगी आहे जानकी, मात्र या आश्रमात लहानची मोठी झाली, अगदी माझ्या मुलीसारखं मी तिला वाढवलेलं आहे, पण त्यानंतर आता ती मुळशीला जाणार तर आणि ती तिच्या नवीन आयुष्याला सुरुवात करणार आहे. तर आता मात्र देवाकडे एकच प्रार्थना आहे की माझ्या जानकीला मात्र श्रीरामासारखा अगदी तिच्या नावातील अगदी जोडीदारासारखा एक जोडीदार मिळायला हवा. तर जानकी मात्र खुश होत आपली स्वयंपाकाची सर्व तयारी करत असते, भाजी वगैरे आता ती व्यवस्थित करते. त्यानंतर आता इकडे रणदिव्यांच्या घरामध्ये आता नानाही मुलावरून खूप चिडलेले असतात. सुमित्रा म्हणते की अहो ती तुमचीच मुलं आहेत, मग कशाला इतकं चिडतात बरं तुम्ही? नाना आता चिडून म्हणतात की त्यांना आईबाबांचं ऐकायचं नाही म्हणून मी चिडतो. तुमचा थोरला मुलगा आहे ऋषिकेश, त्याचं शिक्षण पूर्ण झाले, त्याला मी सांगितले की आता तू माझ्या मदतीला ये म्हणून, परंतु नाही, त्याला तर अगदी मज्जा करायची आहे. आणि धाकटा धाकटा तर काय कायम थोरल्या सोबत असतो, धाकट्याच्या सावलीत त्याला नाचायचं असतं.
उरला तर काय तो मधला तोच मात्र आता रणदिव्यांचं नाव आहे तर तो उज्ज्वल करणार आहे. तर सुमित्रा म्हणते की अहो तो कशाला, सारंग आणि माझा ऋषिकेश ते सुद्धा तुमचं नाव मोठं करतील तर पूर्ण खात्री आहे. तर तेव्हा आता नाना म्हणतात की काही सांगू नकोस, हे बघ सुमित्रा मी तुला सांगतो, बघ उद्या जर आपण ऋषिकेशला लग्नासाठी उभं केले तर कोणीही आपल्याला मुलगी नाही देणार. तर त्यावर तर सुमित्रा लगेच म्हणते की अहो का देणार नाही, माझा ऋषिकेश इतका सुंदर आहे, अगदी राजबिंडासारखा. आणि ते इंग्लिशमध्ये काय म्हणतात तर ते, आणि तेवढ्यात गुलाबदादा दरवाजात येतात आणि हँडसम असं म्हणतात. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की हो हो तेच ते, आणि खरंच माझा ऋषिकेश हँडसमच आहे असे खुश होत म्हणते. आणि माझ्या ऋषिकेशसाठी लाखात एक मुलगी अशी मी शोधून आणणार आहे तर आणणार आहे म्हणजे काय तर आणणारच आहे असे सुमित्रा आता मस्त तोऱ्यात बोलून हसतच बाहेर निघून जाते. नानांना मात्र आता भयंकर टेन्शन येत असते, कारण हा ऋषिकेश आणि सारंग नक्की काय करतील ते. त्यानंतर आता इकडे सर्व तयारी होते. जानकी माता आपली बॅग पॅक करायला घेते. आता जे कपडे वगैरे आहे तर ते बॅगमध्ये भरत असते, परंतु आता हे सर्व सोडून जायचे म्हणून आता जानकीचे डोळे भरून येतात. जानकी मात्र रडत बसलेली असते. तर तेवढ्या तेथे मधुभाऊ येतात. मधुभाऊ मात्र आता जानकीला म्हणतात की जानकी काय ग काय झालं? तेव्हा आता जानकी म्हणते की अहो मधुभाऊ मला खरंच खूप अस्वस्थ वाटतं, वस्तूमध्ये या घरामध्ये माझा जीव अडकलेला आहे, या म्हणजे घरातील माणसामध्ये माझा जीव अडकलेला आहे, तर इथून बाहेर पडून मी दुसरीकडे कसं राहणार बरं, नक्की काहीच मला कळत नाही. त्यावर आता मधुभाऊ म्हणतात की जानकी अगं ही तुझी अवस्था अशी होणं सगळं स्वाभाविकच आहे. अगं तूच काय, असे असंख्य मुलं आहेत की या आश्रमामध्ये येतात, त्यांचं अर्ध आयुष्य या अर्ध आश्रमात जाते, इथल्याच माणसांचा सहवास अगदी त्यांना मिळतो, त्यामुळे ही वास्तू सोडताना मात्र त्यांना वाईट तर वाटणारच, कारण आपल्या काळजाच्या जवळची ही वास्तू असते आणि तेथील माणसं सोडताना मात्र वाईट वाटणं हे अगदी अपरिहार्यच आहेत. अगं मग जानकी यालाच तर आयुष्य जगणं असं म्हणतात. मग अशा गोष्टीमध्ये आपला जीव का जडत असेल? कुठे जर जायचं असेल तर जीव का अडकतोय अशा गोष्टीमध्ये? आणि हे तर माझ्या कळण्याच्या पलीकडेच आहे असं जानकी आता डोक्याला हात लावत म्हणते. तेव्हा आता मधु तिला समजवतात की हे बघ जानकी, अगं आयुष्य हे आहे ना तर आपल्या भावनांची परीक्षा घेत असते. आता हेच बघ बरं, तू आणि सायली दोघेही मात्र आश्रमात लहानच्या मोठ्या झाल्यात आणि कसं आहे की जेव्हा तुम्ही अगदी मोठ्या झाल्यानंतर लग्न करून या आश्रमातून जाता मग त्यावेळेस सुद्धा आई वडिलांच्या मनाची स्थिती ही अशीच असते की नाही जानकी. तेव्हा आता जानकी म्हणते की हे बघा मधुभाऊ, मला नाही सांगता येणार, लग्न करून मुलगी सासरी गेल्यानंतर हे तिला कसं वाटतं आता मला ते नाही सांगता येणार, परंतु मधुभाऊ मला इथून बाहेर जाताना मात्र खरंच छान नाही वाटत, मला खूप वाईट वाटतं, कारण तुमच्या सगळ्यांच्या शिवाय मी कसं राहू बरं? माझे लाड पुरवणारे बाहेर तेथे कोण आहे तर माझे हट्ट पुरवणारे, आणि हे बघा मधुभाऊ हे सगळं काही तुम्ही केलेलं आहे तर प्रत्येक हट्ट पुरवलेला आहे. अहो माझाच नाही तर आश्रमातील प्रत्येक मुलाचा तुम्ही अगदी लाडाने हट्ट पुरवलेला आहे. तर हे बघा मधुभाऊ, जेव्हा मी आजारी पडायचे तेव्हा मात्र रात्रभर तुम्ही माझ्या उशाशी बसून राहायचे, हे मी विसरलेले नाही. तर शाळेत जाण्याची इच्छा नसताना सुद्धा तुम्ही मला हात धरून अगदी शाळेत जायला बसवलं. आमचं चांगलं व्हावं यासाठी तुम्ही मात्र सतत आम्हाला शिस्त लावत राहिलात. तुमचा ओरडा आम्ही खात राहिलो आणि मायेने मात्र तुम्ही फिरवलेला तो डोक्यावरचा हात मात्र आम्ही कसं विसरत राहणार बरं. सायलीने इतकं जीव लावलं, ह्या मुलांनी सुद्धा इतकं जीव लावलं, माझ्यावर सगळ्यांनी प्रेम केलं, हे कसं मी विसरू आणि कसं मी पाठीमागे चढून जाऊ बरं. बघा मधुभाऊ, तुम्ही आई वडिलांसारखी माया दिलेली आहे आणि हे माझंच कुटुंब आहे आणि ते कुटुंब सोडून मी दुसरीकडे जाणार आहे तर, आणि मधुभाऊ उद्यापासून हे सगळं वेगळं असणार आहे तर, आणि हे सगळं काहीच नसणार आहे. म्हणजे माणसंच, ही जी माझी प्रेमाची माणसं आहे तर ती माझ्या आजूबाजूला नसणार आहे तर, आणि हे जे फिलिंग आहे ना तर ते खूप मला डिस्टर्ब करत आहे. हे सगळं मला नाही आवडत, अजिबात नाही. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की जानकी अगं माझ्या मनाची सुद्धा स्थिती तीच आहे, परंतु जानकी अगं एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, आयुष्यामध्ये जर काही कमवायचं असेल तर काही गोष्टी ह्या गमवावे लागतातच. त्यासाठी हे बघ तुला आता हे सर्व विसरून कणखर व्हायला हवं. आणि हे बघ जानकी, तू जेव्हा नाराज व्हायची तेव्हा मी तुला एक गोष्ट सांगायचो, चिमणीची गोष्ट आठवते ना तुला? तेव्हा आता जानकी म्हणते की हो आठवते, म्हणजे जी चिमणी आपल्या पिलांसाठी घर बांधायची. तेव्हा आता जानकी म्हणते की मधुभाऊ आज पुन्हा शेवटची ती एक गोष्ट सांगताल का प्लीज? मधुभाऊ पुन्हा ती गोष्ट सांगताल का? आता मधुभाऊ ती गोष्ट सांगायला सुरुवात करतात की एक चिमणी होती आणि रोज आपल्या पिल्लांसाठी ती घरट्या बाहेर पडायची, चोचीमध्ये दाणा घेऊन तो पिलांना ती भरवायची, असे आता जानकी सुद्धा म्हणते. तेव्हा मात्र आता मधुभाऊ पुढे म्हणतात की ती तीन पिलं होती तर ते नेहमी घरट्या बाहेर पडायची, पण ते एक पिलू होतं तर ते कधीही घरट्या बाहेर पडायचं नव्हतं. चिमणीच्या मनामध्ये आता एक विचार आला की आपण मात्र रोज तिला दाणा भरवला तर मात्र पिलू घराच्या बाहेर म्हणजे त्या घरट्याच्या बाहेर नाही पडणार. त्याने स्वतःचं पोट भरण्यासाठी मात्र आता घरट्याच्या बाहेर पडायलाच हवे. आपण जर त्याला कायम असंच घरट्यामध्ये देत राहिलो तर ते घरट्या बाहेर पडणारच नाही, मग त्याने सुद्धा घरट्याच्या बाहेर जायला हवे. यासाठी चिमणीने मात्र त्या पिलाला मात्र घरट्याच्या बाहेर ढकलून दिलं आणि तेवढ्यात मात्र एक चमत्कार झाला की त्या पिलाने मात्र पंखही फडफडले आणि आकाशात झेप घेतली मात्र. तेव्हा आता जानकी रडत असते. जानकी म्हणते की खरंच त्या गोष्टीचा खरा अर्थ आहे तर तो मला आज कळाला. त्यानंतर आता इकडे अवंतिका मात्र मस्त स्कूटीवर अगदी हँडसम अगदी छान असे मॉडर्न दाखवलेली असते आणि सौमित्र मात्र आता पुस्तकामध्ये तिचा फोटो समोर ठेवून सारखं तिच्याच फोटोमध्ये बघत बसलेला असतो. आणि तेवढ्यात तेथे मात्र आता सुमित्रा येते. सुमित्रा म्हणते की सौमित्र, आता असं म्हटल्यानंतर आता सौमित्र खूपच घाबरतो आणि बोल ना आई असे म्हणून आता तटकनी उभा राहतो. तेव्हा सुमित्रा म्हणते की अरे काय, मी फक्त साधी तुला हाक मारली, इतकं दचकायला तुला काय झालं बरं, तू काही अभ्यास करत होतात का? तेव्हा आता सौमित्र म्हणतो की हो अभ्यास करत होतो. तर सुमित्रा म्हणते की अरे हल्ली तू खूपच अभ्यासामध्ये रमतोस रे. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की हो आई, हल्ली तर खरंच खूप अभ्यासामध्ये रमतोय आणि रमायला तर होतच, कारण आता सारखा अवंतिकाचा फोटो समोर असतो म्हणून सारखा तो तिच्याच फोटोकडे बघत आता अभ्यासाचं नाटक करत मी खूप अभ्यासामध्ये रमत आहे असे तो दाखवतो. आणि तेवढ्यात आता सुमित्रा हसते आणि म्हणते की बापरे, आता समोर जी पुस्तकं आहेत ना सौमित्राची अभ्यासाची, तर तेथून आता जो फोटो आहे तो अलगद आता वाऱ्याच्या झुळूकमुळे बाहेर येत असतो. सुमित्राचं लक्ष जातं. सुमित्रा म्हणते की अरे ह्या पुस्तकांचा किती पसारा घालून ठेवलेला आहे सौमित्र तू. तेव्हा सौमित्र लगेच घाईने धाव घेतो आणि म्हणतो की आई थांब मी आवरतो, आणि पटकन तो फोटो पुन्हा पुस्तकामध्ये घालतो आणि आई अगं तू बोल, तू कशासाठी आली होतीस बरं? तेव्हा आता सुमित्रा म्हणते की अरे तुम्ही मुलं देवपूजेसाठी सुद्धा येत नाही तर म्हणून मीच म्हटलं की देवाचा आशीर्वाद देण्यासाठी आपणच ताट घेऊन त्यांच्या जवळ जावं म्हणून, त्यामुळे हे ताट घे बरं तू. तर सौमित्र आता आईच्या पाया पडतो. तर सुमित्रा खुश होत आशीर्वाद देते की सुखात राहा. आणि आता ही सुमित्रा पुन्हा त्याला म्हणते की अरे अधूनमधून जरा ही पुस्तकं बाजूला ठेवत जा आणि बाहेर जरा फेरफटका मारून येत जा, सारखं सारखं कशाला पुस्तकामध्ये तोंड खुपसून बसत असतो. नाही म्हणजे हे बघ अभ्यास कर आणि शिकून इतका मोठा हो की तुझ्या हात मात्र अगदी आभाळाला टेकले पाहिजे. आणि हे बघा नाना मात्र सतत तुम्हाला अगदी नावं ठेवत असतात, त्यामुळे अगदी ते जे काही तुम्हाला नाव ठेवतात ना तसं तुम्ही अजिबात करू नका. त्यांना कौतुक वाटेल असं काहीतरी तुम्ही त्यांना करून दाखवा बरं. त्यावर आता सौमित्र म्हणतो की आई तू काळजी करू नकोस आणि नानांच्या बोलण्याचं अजिबात अगदी वाईट वाटून घेऊ नकोस आणि ते सगळं काही आमच्या काळजीपायीच बोलतात. म्हणून सौमित्र आता सुमित्राच्या मिठीत येतो आणि सुमित्राला खुश करतो. सुमित्रा खुश होत म्हणते की खरंच किती गुणी आहेस तू, अरे तू वडिलांना कसं समजून घेतो, परंतु नाना मात्र सारखं तुम्हाला टोचून बोलत असतात, मला अजिबात आवडत नाही, परंतु मला माहिती आहे की माझी मुलं आहेत ना ते खूप गुणी आहेत. तर अरे हे बघ आता तुझंच बघ, तू तर अभ्यासामध्ये स्वतःला गुंतवून घेतलेला आहेस आणि सारंगने मात्र शेती कामात आणि माझा ऋषिकेश आहे ना तो समाज कार्य करतो. म्हणतो की आई हे झालं माझं, ऋषिकेश दादाचं आणि सारंगचं, परंतु शरूचं काय बरं? तेव्हा आता सुमित्रा म्हणते की अरे तिला शिक्षणासाठी परदेशी पाठवलं हे मला अजिबात आवडलेले नाही तर, आणि अधूनमधून तिचे फोन येतात त्यामुळे बरं वाटतं. अरे फोनवर तर किती बोलणार, मनाचं समाधान होतच नाही. आणि तेवढ्यात सौमित्राच्या मोबाईलवर फोन येतो. तर आता सुमित्रा म्हणते की अगोबाई म्हणजे शरूचा फोन असेल का? तर आता सौमित्र लगेच उठतो आणि हा फोन तर अवंतिकाचा असतो. तर आता सुमित्रा विचारते की कुणाचा फोन आहे? आता सुमित्राच्या समोर मात्र अवंतिकाचा फोन काही सौमित्राला घेता येत नाही, त्यामुळे मात्र म्हणून तो आता मुद्दाम खोटं बोलतो आणि म्हणतो की हा फोन आहे कॉलेजच्या मित्रांचा आणि कॉलेजमधून फोन आहे. तर सुमित्रा म्हणते की अरे कॉलेजमधून फोन, काही प्रॉब्लेम तर नाही ना? आणि तेवढ्यात आता फोन कट झाला असं म्हणतो. तर अवंतिका पुन्हा आता फोन करते. तेव्हा आता सुमित्रा पुन्हा म्हणते की अगो बाई सारखे सारखे फोन येतात, काही प्रॉब्लेम तर झालेला नाही ना? तेव्हा मात्र आता लगेच सौमित्र म्हणतो की नाही आई, कॉलेजच्या मित्राचा फोन आहे, मला काही नोट्स द्यायच्या आहेत आणि देण्यासाठी उशीर झालेला आहे म्हणून आता फोन करत असेल. तर सुमित्रा म्हणते की अरे मग फोन उचल, अवंतिका सारखी फोनच करत असते. तेव्हा मात्र आता मुद्दाम तो फोन कट करतो आणि फोन उचललेला आहे असं दाखवतो आणि म्हणतो की बोल ना समीर, अरे मी काय म्हणतो. तेव्हा मात्र आता फोन तर बंद असतो, तरी सुद्धा हा फोनवर बोलत असतो. तर अवंतिका पुन्हा फोन करते. आता फोन वाजतो तेव्हा आता लगेच पुन्हा फोन येतो. आता मात्र सुमित्रा पुन्हा वळून बघते आणि हसते तर आता हा सौमित्र म्हणतो की पुन्हा फोन आला वाटतं. सुमित्रा म्हणते की हो का, आणि बरं बरं तू बोल बरं, एकतर मला खूप कामं पडलेली आहेत. सुमित्रा आता बाहेर जाते तर आता सौमित्र फोन घेतो आणि अवंतिकाला म्हणतो की बोल आता. तर अवंतिका म्हणते की अरे किती वेळ झाला मी तुला फोन करते, तू फोन का उचलत नाही? तेव्हा आता सौमित्र म्हणतो की ऍक्च्युली ते मी तर आता काही नाही, तू बोल बरं, काय कशासाठी फोन केला होतास? अवंतिका म्हणते की अरे काही नाही, मी तुझ्या बंगल्याच्या बाहेरून जात होते म्हणून मला असं वाटलं की येऊ का, मला यावंसे वाटले, मग येऊ का तुझ्या बंगल्यामध्ये आतमध्ये? तेव्हा आता सौमित्र म्हणतो की काय आत्ता? तर अवंतिका म्हणते की हो आत्ता जाणार, मग आत्ताच येतेस ना. सौमित्र खूप घाबरतो आणि आत्ता नकोय असं म्हणतो. तर आता अवंतिका विचारते की तुला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा सौमित्र म्हणतो की प्रॉब्लेम काही नाही. तर अवंतिका म्हणते की अरे मग मी येते भेटायला, मीच बाहेर येतो. तर अवंतिका म्हणते की अरे प्रॉब्लेम नाही, तर मीच तुला भेटायला आतमध्ये येते. सौमित्र म्हणतो की नाही, तू तेथेच थांब. लगेच आतमधून बाहेर येतो म्हणून सौमित्र फोन ठेवतो आणि लगेच घाईने बाहेर येतो. त्यानंतर आता जिकडे मधुभाऊंनी जी गोष्ट सांगितलेली आहे ती ऐकून जानकी आता खूप रडते आणि मधुभाऊंच्या मांडीवर डोकं ठेवते आणि म्हणते की तुम्ही जी गोष्ट सांगितलं तर त्या घरट्यातील पिलू तर मीच आहे ना. तेव्हा आता मधुभाऊ तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणतात की हो बेटा, आणि ती चिमणी तर मी आहे. आपलं आकाश आपणच शोधायला हवं आणि ते जर आकाश शोधायचं असेल घरट्याच्या बाहेर पडायलाच हवं. आणि हे बघ तुझं आकाश तुला बोलावतंय, अगदी सावध झेप घ्यायची आहे आणि अगदी पंखाने भरारी मारायची आहे, त्यामुळे तू झेप घे आणि यशस्वी हो. तेव्हा आता जानकी खूप खुश होते आणि मधुभाऊंच्या हातामध्ये हात देत आता ती अगदी तयार आहे असं म्हणते. दोघे आता एकमेकांच्या हातामध्ये हात देत आता एकमेकांकडे बघून हसतात. आता मधुभाऊंनी एका लेकीप्रमाणे आता आपल्या जानकीवर प्रेम केलेलं असतं आणि जानकीने सुद्धा. तर मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता यात्रेमध्ये मात्र आता हे मुळशीची यात्रा असते आणि आता ऋषिकेश मात्र आपल्या गाडीवर अगदी बसून असतो आणि तेवढा सारंग हातामध्ये बंदूक घेऊन आता ऋषिकेशकडे येतो आणि ऋषिकेशला म्हणतो की अरे ती मुलगी केव्हाची फुगे फोडते आणि माझी वेळ केव्हा येणार आहे, मी कधी फुगे फोडू, मला कधी संधी मिळणार? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की अरे संधी मिळवायची नसते, संधी बनवायची असते. म्हणून ऋषिकेश लगेच आता गाडीवरून उठतो आणि सारंगच्या हातातील बंदूक घेऊन तो आता जानकीच्या मागून आता येऊन तो फुगे फोडतो. जानकी आणि सायली जेव्हा मागे वळून बघतात तर तेव्हा काय सगळे काही फुगे मात्र ऋषिकेशने फोडलेले असतात. तेव्हा आता जानकी त्याच्यावर धावून येते, त्याची बंदूक धरते आणि म्हणते की काय माझे फुगे फोडले? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की काय आहे मुली, अगं तुझ्याच्याने एकही फुगा फुटत नव्हता म्हणून मी तुझी मदत केली. तेव्हा आता जानकी म्हणते की मला फुगा फोडता येत नाही हे सांगणारं तू कोण आहेस? तेव्हा आता लगेच जो काही तो दुकानदार आहे तो जानकीला बक्षीस देतो. तर आता जानकी ते ऋषिकेशच्या अंगावर फेकते, ऋषिकेश पुन्हा तिच्या अंगावर फेकतो आणि हे तुझं बक्षीस आहे, तूच घेऊन जा असे म्हणतो. तर जानकीला खूप राग येतो. जानकी म्हणते की नीट बोल. तेव्हा आता सायली जानकीला शांत राहायला सांगते. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणतो की ज्याला जी भाषा कळते तर त्याच भाषेत हा ऋषिकेश उत्तर देतो. तेव्हा आता लगेच जानकी ते बक्षीस अगदी त्या ऋषिकेशच्या अंगावर फेकते आणि म्हणते की घे तुझं बक्षीस. तेव्हा मात्र आता हे जे काही बक्षीस आहे तर ते ह्या मकरंद आहे ना मास्कमॅन, तर त्याच्या हातामध्ये येऊन पडते. त्याच्या हातावर जी काही अगदी दिलच्या पानाची खूण असते आणि तोंडाला मास्क वगैरे असतो. तो आता ते झेलतो आणि म्हणतो की कशी जरी असली तरी ती फक्त आणि फक्त माझी असेल, म्हणून तो आपल्या चेहऱ्यावरचा मास्क बाजूला काढतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी मात्र आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.